हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहेत? बरं आहेत ना? आज मी एक व्हिडिओ घेऊन आलो. ह्या बघा, ही मच्छी आणली मी. ह्याला काय बोलतात, कुपा मच्छी. आज मी ह्या मच्छी एवढा भारी भेटलाय, एवढा मच्छी मला दीडशे रुपयात भेटलाय, जिवंत आता बघा, म्हणून एक पण मच्छी ही नाही झालाय. आता ही मच्छी तुम्हाला फ्राय करून दाखवतोय आणि याचा रसा पण घालू. आता आपण आता आपण पहिले ह्याला लिंबूचा रस पिळून घेतलाय. नंतर ह्याला मीठ, चांगले मीठ ते लावून घेऊ सगळे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी एक चमच्यावर आला लसूणचा पेस्ट टाकलाय, ही पण सगळे ना लावून घ्या. त्याच्यानंतर मी हळद टाकणार. त्याच्यानंतर तिखट टाकणार. त्याच्यानंतर थोडासा धना पावडर, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला. आता मी याला चांगले दोन्ही बाजूला लावून घेणार. आता बघा, मी सगळे पद्धतशीर लावून घेतलाय. आता ह्याला दोन मिनिट अशीच ठेवणार आणि आता गॅस पेटवू. आता गॅस पेटवून घेतला. आता त्याला तापल्यावर तुम्हाला फ्राय करून दाखवतो. आता तापून झालेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊ.
ही तांदळाचं पीठ आणि रवा, ह्याच्यामध्ये मी थोडासा हळद, थोडासा तिखट आणि थोडासा मीठ हा कालून आता मी काय करणार, आता जे मच्छी आहे ही मच्छी ह्याच्यात एक एक लावणार आणि तेलात टाकून देणार. तुम्ही बघू शकतो पूर्ण खसखस सारखे बारीक रवा असतात ना ते लावायचा आणि थोडा तांदळाचा पीठ लावला ना अजून चांगले असतात. एक एक करून मी, आणि एवढं भारी मच्छी भेटला आहे मला. हा बघा मी सगळा रवा लावून आता फ्राय करायला ठेवलं. आता तुम्ही बघू शकता एक एक मच्छी मी एवढा आरामशी पालटी मारेल, अजिबात तुटणार नाही, काहीच नाही. हा बघा किती भारी, सुरमापेक्षा भारी मच्छी आहे. बघितलं, एक पण तुटलं नाही. आता बघू शकतो दोन्ही बाजू मस्त फ्राय झालेली आहे. बघा, हा बघा नजदीक दाखवतो, किती भारी वाटते ना ही मच्छी, आज लय भारी लागणार आहे. बघा एक सारिका दोन्ही बाजू झालेल्या आहे.
आता बघा, माझी मच्छी फ्राय झालेली आहे. आता आपण ला काढून घेऊ. आता बघा, हा हा पद्धतीने मी सगळं मच्छी पीस काढून घेणार. आता मी एक एक करून सगळे मच्छी काढून घेतलाय. बघा कसे वाटते माझे मच्छी फ्राय. तुम्हाला कशी वाटत असेल ते मला कमेंटमध्ये सांगा. याला ही सुरमा नाही, सुरमासारखा दिसते. ही कुपा मच्छी आहे. हे मी बाजारातून आज आणली. आणि ते बघा माझी मच्छी फ्राय कशी झाले. तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज माझ्या व्हिडिओ शेअर करा. Bye YouTube family. आता दुसरी व्हिडिओ घेऊन परत दुसऱ्या दिवशी येणार आहे. बाय. तुम्हाला तोडून दाखवते बघा.
पप्पा, तू नाही जेवणार?